लाडकी बहीण योजनेला जूनमध्ये एक वर्ष पूर्ण झालं. गेल्या वर्षी जुलै महिन्यामध्ये सुरू झालेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे संपूर्ण वर्षाचे बारा लाभ दिले. या योजनेच्या दुसऱ्या वर्षातील पहिला लाभ मात्र अद्याप बहिणींच्या बँक खात्यात जमा झालेला नाही. हा लाभ या महिना अखेरपर्यंत किंवा पुढच्या महिन्याच्या पाच तारखेपर्यंत मिळेल अशी माहिती सूत्रांनी दिली. महिन्यातच लाडकी बहीण योजनेला एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. मात्र जुलै महिन्याचा हप्ता अजूनही या लाडक्या बहिणींना मिळालेला नाही. मात्र या आधीचे सर्व बारा हप्ते मिळालेले आहेत. तर जुलै महिन्याचा हप्ता महिना अखेरीला किंवा मग पाच ऑगस्टपर्यंत मिळण्याची शक्यता आहे अशी माहिती सूत्रांनी दिली. मात्र लाडकी बहीण योजना ही सरकारसाठी डोईजड होत असली, डोकेदुखी होत असली तरी सरकारला विधानसभा निवडणुकीमध्ये या योजनेमुळे मोठा फायदा झालेला आहे.
होत आहे. जुलैचा हप्ता महिन्याच्या शेवटी मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येते. ऑगस्टच्या पाच तारखेपर्यंत पैसे खात्यात जमा होणार आहेत. गेल्या वर्षी जुलै महिन्यात सुरू झालेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे संपूर्ण वर्षाचे बारा लाभ या ठिकाणी दिले गेले आहेत. या योजनेच्या दुसऱ्या वर्षातील पहिला लाभ मात्र अद्याप बहिणींच्या बँक खात्यात जमा झालेला नाही. हा लाभ या महिना अखेरपर्यंत अथवा पुढील महिन्याच्या पाच तारखेपर्यंत मिळेल असे एका वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. लाडक्या बहिणीचे हे एक प्रकारे मासिक वेतन आहे. ते महिना अखेर किंवा ऑगस्ट महिन्याच्या पाच तारखेपर्यंत देण्याचे नियोजन केले जात असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गेल्या गेल्या वर्षी त्यांच्या मुख्यमंत्री कार्यकाळामध्ये लाडकी बहीण योजना सुरू केली. त्याला जूनमध्ये एक वर्ष पूर्ण झाले. पहिले अनुदान राज्यातील दोन कोटी चौतीस लाख लाडक्या बहिणींना देण्यात आले. त्यानंतर ही संख्या कमी होत गेली. दहा लाखांपेक्षा जास्त लाडक्या बहिणींना अपात्र ठरवल्यानंतर ही संख्या आता दोन कोटी सत्तेचाळीस लाख बहिणींवर स्थिरावली आहे. निकषात न बसणाऱ्या जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना अपात्र ठरवून गरीब गरजू बहिणींची अंतिम यादी तयार करण्याचे आदेश महिला विकास विभागाला देण्यात आले. त्याप्रमाणे आता ही यादी तयार केली जात आहे.